हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे ओम ट्युटोरियल study. आज आपण शिकणार आहोत english सेंटेन्सेस. कोणतंही जे मराठीतलं आपलं वाक्य असतं त्याला आपण इंग्लिशमध्ये कशा प्रकारे तयार करू शकतो हे आपण आज शिकणार आहोत. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि नीट समजून घ्या. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला सेंटेन्स आहे फ्रेंड्स आपला, मला हे करायला पाहिजे. मला हे करायला पाहिजे. पाहिजे. तर मला याला english मधून आपण काय म्हणतो तर आय. म्हणून मी इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर पाहिजेला english मधून आपण काय म्हणतो तर शुड. म्हणून मी इथे घेतलं should. I should. तर आपण काय केलं फ्रेंड्स, पहिला घेतला, शेवटचा घेतला. नंतर आता आपल्याला शेवटच्या पासून इकडे वापस यायचंय. तर आता इकडचं पहिलं काय आहे, करायला. तर करायला याला english मधून आपण काय म्हणतो तर डू. म्हणून आपण इथे घेतला डू. नंतर करायला याच्या पुढचा कोणता आहे तर हे. हेला आपण english मधून काय म्हणतो तर दीज. म्हणून आपण इथे घेतला these. I should do this. तर आता अशा प्रकारे हा सेंटेन्स तयार झाला फ्रेंड्स. समजा आता मी म्हणलं मला हे धुवायला पाहिजे. मला हे धुवायला पाहिजे. तर मला याला english मधून आपण काय म्हणलं तर आय. म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर शेवटचा काय आहे, पाहिजे. तर पाहिजेला english मधून आपण म्हणलं शुड. म्हणून आपण इथे घेतलं शुड. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता इकडून असं वापस यायचंय. तर धुवायला याला english मधून आपण काय म्हणतो तर वॉश. म्हणून आपण इथे घेतलं वॉश. नंतर धुवायलाच्या पुढचा कोणता आहे तर हे. हेला आपण english मधून म्हणलं दीज. तर हे काय तयार झालं friends, I should wash this. तर आता आपण पुढचा सेंटेन्स बघूया. तर आता पुढचा सेंटेन्स आहे मला हे बदलायला पाहिजे.
तर मला याला english मधून आपण काय म्हणलं तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर पाहिजेला english मधून आपण काय म्हणतो तर शुड म्हणतो. तर आता पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता हे बदलायला आणि हे, तर आता बदलायला याला english मधून आपण काय म्हणतो तर चेंज. I should change. तर आता हेला आपण english मधून म्हणलं दिस. म्हणजेच हे झालं friends, I should change this. तर आता एवढे सेंटेन्स आपल्याला कळले. तर आता आपण अशाच प्रकारचे काही सेंटेन्स बघूयात आणि पुढे थोडेफार वेगळ्या प्रकारचे बघूयात. तर व्हिडिओ सोडून जाऊ नका आणि शेवटपर्यंत नक्कीच थांबा फ्रेंड्स. आणि जर तुम्हाला english शिकाय करता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर ही जी आता इकडे जी स्क्रीन येते तिच्याकडे लक्ष द्या. तर फ्रेंड्स, आता काय नाव दिसतंय आपल्याला इथे व्हिडिओच्या खाली, तर मोर नाव दिसतंय. तर आपण काय केलं, त्या मोर नावावर क्लिक केलं. जेव्हा आपण त्या मोर नावावर क्लिक केलं तेव्हा आपल्यासमोर डिस्क्रिप्शन ओपन झाली आणि तिथे लिहिलेले WhatsApp group link आणि त्याच्या खाली जी ब्ल्यू कलरची लिंक आहे तिच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. आणि जेव्हा तुम्ही तिच्यावर क्लिक कराल तेव्हा तुमच्यासमोर तीन ऑप्शन येतील, एक अनाउन्समेंट, एक जनरल आणि एक ग्रुप. तर तुम्हाला जनरलवर क्लिक करून जनरलमध्ये जॉईन व्हायचंय आणि तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता. तर फ्रेंड्स, आता कसं जॉईन व्हायचंय हे तर आपल्याला समजलेलंच आहे. तर आता आपण अजून काही सेंटेन्स बघूया. मला हे खायला पाहिजे. तर मला याला आपण english मधून काय म्हणलं तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर पाहिजेला आपण english मधून काय म्हणलं तर शुड म्हणलं, म्हणून आपण इथे घेतला should. I should. पहिला घेतला, शेवटचा घेतला. खायला याला आपण english मधून म्हणतो it. I should eat. तर आता हेला आपण english मधून म्हणलं this. I should eat this. तर हा सेंटेन्स समजला फ्रेंड्स. तर आता आपण पुढचे सेंटेन्स बघूया. मला हे लिहायला पाहिजे.
तर आता मला, याला english मधून आपण काय म्हणतो तर आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर पाहिजेला english मधून आपण काय म्हणलं तर शुड, म्हणून इथे आपण घेतलं should. I should. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर लिहायला याला english मधून काय म्हणतात तर राईट, म्हणून आपण इथे घेतलं राईट. नंतर हे, हेला आपण english मधून म्हणतो दिस, म्हणून आपण इथे घेतलं this. I should write this. तर आता एवढं कळलं फ्रेंड्स, मी ते केलं होतं, मी ते केलं होतं. तर आता मीला आपण english मधून काय म्हणलं तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर आता होतं, होतं म्हणजे ते होतं म्हणजेच पास्ट टेन्स मधलंय, म्हणजेच ते कोणत्या काळामधलंय, भूतकाळामधलंय. तर आता म्हणून होतला आपण english मधून म्हणलं हॅड. I had. पहिला घेतला, शेवटचा घेतला. केलं, केलंला english मधून आपण काय म्हणतो तर डन, म्हणून आपण इथे घेतला डन. आणि ते, तेला english मधून आपण म्हणलं इट, म्हणजेच ते काय झालं friends, I had done it. तर एवढं समजलं फ्रेंड्स. तर आता आपण अजून काही सेंटेन्स बघूया. तर फ्रेंड्स आता आपला पुढचा सेंटेन्स आहे, मी त्याला बोलावलं होतं. तर आता मीला आपण english मधून काय म्हणतो तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. बोलावलं होतं म्हणजेच तो काय आहे, पास्ट टेन्स आहे. तर होतला आपण english मधून काय म्हणलं, हॅड. I had. पहिला घेतला, शेवटचा घेतला, नंतर इकडून असं वापस यायचंय. तर बोलावलं याला english मधून आपण काय म्हणलं तर कॉल्ड, म्हणून आपण इथे घेतलं कॉल्ड. I had called. नंतर त्याला, याला english मधून आपण काय म्हणलं friends, him. I had called him.
तर एवढा सेंटेन्स समजला फ्रेंड्स. तर आता पुढचा आहे, मी त्याला पाठवलं होतं. पाठवलं होतं. तर आता मीला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा, नंतर होतं, याला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर हॅड, म्हणून आपण इथे घेतलं हॅड. I had. पहिला घेतला, शेवटचा घेतला, नंतर पाठवलं, याला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर सेंट, म्हणून आपण इथे घेतलं सेंट. I had sent. नंतर आता इथपर्यंत जेव्हा आपण येतो, पहिला होतो शेवटचा होतो, तर होतं जर असेल पुढे तर सेंटेन्स पास्ट टेन्स असतो. I had sent. तर त्याला, याला इंग्लिश मधून आपण म्हणलं हिम. जर तुम्ही टेन्सचा व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. तर फ्रेंड्स आता पुढे बघा, मी त्याला पाठवलं होतं, मी त्याला सांगितलं होतं. तर आता मीला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. आय जर लागला तर होतं, याला आपण इंग्लिश मधून म्हणलं हॅड, तर I had. एवढं समजलं फ्रेंड्स. आता पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता सांगितलं, याला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर टोल्ड. तर फ्रेंड्स आता हा जो एल आहे तो काय इथे सायलेंट आहे आणि जो कॉल्ड होता तर त्याच्यात डी सायलेंट आहे, म्हणजे याच्यात कॉल वाचावं लागेल. तर फ्रेंड्स आता टोल्ड, तर त्याला, याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो तर हिम, म्हणून आपण इथे घेतलं him. I had told him. तर फ्रेंड्स सगळं बिलकुल नोट डाऊन करून घ्या. तर आता आपण पुढे जाऊया. तर फ्रेंड्स आता पुढचा सेंटेन्स आहे आपला, मी जात होते.
तर आता मीला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. मी जात होते, साधा भूतकाळ आहे, होती ती म्हणजे आता जात नाही, तर म्हणून आपण आता इथे काय वापरला होतेला वाज. I was. पहिला घेतला, शेवटचा घेतला. जात, जाणं संपलेलं नव्हतं, जातला इंग्लिश मधून म्हणलं गो. तर आता तिचं जाणं संपलेलं होतं का? नाही, ती जात होती. तर आता म्हणून आपण काम जेव्हा पूर्ण नाही झालेलं राहत तेव्हा आपण ING चा वापर करतो. I was going. तर आता एवढं क्लिअर झालं फ्रेंड्स. तर आता आपण अजून एक सेंटेन्स बघूया. मुलगा घरी असता तरी फक्त तिथे होतोचा वापर झाला असता आणि I was going असाचा असाच सेंटेन्स आला असता. तर फ्रेंड्स आता पुढचं आहे, आम्ही जात होतो. आम्ही जात होतो. तर आम्हीला इंग्लिश मधून काय म्हणलं तर वी, म्हणून आपण इथे घेतला वी. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर आता आम्ही म्हणजे एकटा नाहीये, तर आता आम्ही म्हणजे ते 2-3 असतील किंवा 2 असतील किंवा एकापेक्षा जास्तच असतील. वी जर आला तर होतोला वेअर वापरायचा, कारण की ते अनेक वचन आहे. We were. नंतर जात, जातला इंग्लिश मधून आपण म्हणलं गोईंग. We were going. तर एवढं कळलं फ्रेंड्स. तू जात होता. तर आता हे जरी सिंग्युलर असलं तरी हे मुला करताय म्हणून इथे वेअरचाच वापर होईल. तुला इंग्लिश मधून म्हणलं यू, पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. नंतर होताला इंग्लिश मधून आर, यू आर. तर आता आपण काय केलं फ्रेंड्स, पहिला घेतला शेवटचा घेतला. तर जातला इंग्लिश मधून म्हणलं गोईंग, जाणं पूर्ण झालेलं नाही. तर फ्रेंड्स आता तुमच्या मनात एक डाऊट आला असेल की I was का लागला आणि you were का लागला. You were घ्यायचं इथे आरनी, you were का लागला. तर बघा फ्रेंड्स, जेव्हा आपण स्वतःविषयी बोलतोय तेव्हा होते करता आपण वाज यूज करणार, होते होता. आणि जेव्हा दुसऱ्याबद्दल येणारे तू, आम्ही, तो असे जेव्हा येतील तेव्हा आपण वेअरचा वापर करू. म्हणून इथे you were going असं घेतलं गेलं, you were going. तर आता एवढं कळलं फ्रेंड्स तुम्हाला. तर आता आपण तुम्ही जात होते, तुम्ही जात होते.
तर आता तुम्हीला इंग्लिश मधून काय म्हणलं फ्रेंड्स? You. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. कोठेला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर वेअर, you wear. जातला इंग्लिश मधून आपण म्हणलं गोईंग, you were going. तर आता आपण एक मोठा सेंटेन्स घेऊया फ्रेंड्स. तर त्याला कशा प्रकारे बनवलं जाईल हेच बघाय करता शेवटपर्यंत नक्कीच थांबा. आता आपण एक मोठा सेंटेन्स घेऊया फ्रेंड्स, तुकडे तुकडे करून. तर बघा फ्रेंड्स, समजा मी म्हणलं माझे नाव ओम आहे, माझे नाव ओम आहे. आणि नंतर मी म्हणलं मी नेरीला राहतो. तर आता पुढे समजा मी म्हणलं मी विद्यार्थी आहे. तर आता हे कशा प्रकारे तयार होईल फ्रेंड्स? तर आता इकडे नीट लक्ष द्या. तर बघा फ्रेंड्स, आता माझे नाव ओम आहे, जिथे हा टिंब असेल तिथपर्यंतच आपला सेंटेन्स आहे असं समजा. तर आता माझेला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर आय. आता आपला सेंटेन्स या डॉट पर्यंत पहिले बनवून घ्यावा लागतो, तर म्हणून पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा, इथपर्यंतच आपला समजायचा आहे. आय जर लागला तर आहेला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर ॲम, I am. तर आता हे काय झालं फ्रेंड्स, बिलकुल चुकीचं झालं. तर आता आपल्याला करावं काय लागतं ते बघा. तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल पण आता ते तुमच्या लक्षात नाही आलं. तर बघा फ्रेंड्स, तर माझेला आपण इंग्लिश मधून आय नाही म्हणत तर माय म्हणतो, म्हणून आपण इथे घेतला माय. आता पहिला घेतल्यानंतर शेवटचा नाही घ्यायचा. तर आता इथे काय करायचंय, माझे नाव हे काय आहे, दोन इम्पॉर्टंट आहे, म्हणून आपण नावाला पहिले घेतलं माय नेम. हा एवढा झाला आपला पहिला. नंतर पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा आहे. तर आहे, आहेला इंग्लिश मधून आपण म्हणलं is, my name is. नंतर आता जे वाचलंय, जे की आपलं नाव आहे त्याला आपण घेतलं. तर फ्रेंड्स आता माझं नाव ओम आहे तर मी ओम घेतलं. आता जे तुमचं नाव असेल ते तुम्ही इथे लिहा. तर बघा फ्रेंड्स, आता माय नेम is Om, मी नेरीला राहतो. तर आता हे कसं तयार होईल, तर मीला इंग्लिश मधून म्हणलं आय.
पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. राहतोपर्यंत डॉट आहे म्हणून तेवढाच आपला सेंटेन्स आहे. तर राहतोला आपण english मधून काय म्हणतो? लिव्ह. I live. तर फ्रेंड्स, आता मी नेरीच्या मध्ये राहतो, बाहेर नाही. तर आता नेरीच्या आत, म्हणून आपण आतला english मधून इन म्हणलं, कारण की नेरीच्या मध्ये राहतो हे आपलं तिथेच क्लिअर झालं पाहिजे. I live in नेरीला, याला english मधून आपण म्हणलं नेरी. I live in Neri. तर फ्रेंड्स, आता मी विद्यार्थी आहे. तर आता इथून तर डॉट पर्यंत आपला सेंटेन्स आहे. तर मीला english मधून आपण काय म्हणलं? तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. आय लागला तर आयला आपण english मधून म्हणतो ॲम. I am. तर आता विद्यार्थी, विद्यार्थीला आपण english मधून म्हणतो स्टुडंट. पण आता एक विद्यार्थी असं दाखवाय करता आपण अ चा वापर केला. नंतर विद्यार्थी, विद्यार्थीला आपण english मधून म्हणलं स्टुडंट. जर फ्रेंड्स, आता आपले सेंटेन्स सुद्धा संपलेले आहे.